नमस्कार, मी विलास बडे. या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. येणाऱ्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी शरद पवारांची भेट घेतली आहे. पवारांच्या मुंबईतील सिल्वर ओक या निवासस्थानी मुख्यमंत्र्यांनी त्यांची भेट घेतली. पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट घेण्यात आल्याचं कळत आहे. ठाकरेंनी यावेळी पवारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान काही वेळापूर्वीच महाविकास आघाडीच्या सरकारच्या मंत्र्यांचं खाते वाटप जाहीर झालंय आणि लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल, त्या संदर्भात सुद्धा यावेळी चर्चा झाल्याचं कळत आहे. राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारनं अखेर आपलं खाते वाटप 15व्या दिवशी जाहीर केलं. एकनाथ शिंदे यांच्याकडे गृह नगरविकास खात्याची जबाबदारी सोपवण्यात आली, तर सुभाष देसाईंकडे उद्योग, उच्चतंत्र शिक्षण या खात्यांची जबाबदारी असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना ग्रामविकास, जलसंपदा, सामाजिक न्याय या खात्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे अर्थ, नियोजन, गृहनिर्माण आणि सार्वजनिक आरोग्य या खात्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांच्याकडे महसूल आणि ऊर्जा खातं सोपवण्यात आले, तर नितीन राऊत यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम खातं सोपवण्यात आले. मन मोकळं केलं नाही तर शरीरात विष तयार होतं असं म्हणत भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी गोपीनाथ गडावरून जोरदार फटकेबाजी केली. त्याचबरोबर स्वपक्षीयांना चांगलेच टोले लगावले. दिवंगत भाजपचे नेते गोपीनाथ मुंडे यांच्या जयंतीच्या निमित्तानं गोपीनाथ गडावरून पंकजा मुंडेंनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत स्वकीयांना कानपिचक्या दिल्या. माझ्या रक्तात गोपीनाथ मुंडेंचे संस्कार आहेत, त्यामुळे मी बंड करणार नाही असं स्पष्टीकरण पंकजा मुंडेंनी यावेळी दिलं. दरम्यान मी बंड करणार अशी पुडी कोणी सोडली, माझी अपेक्षा कोणाकडूनही नाही, त्यामुळे मी नाराज होण्याचा प्रश्नच नाही असंही यावेळी त्यांनी स्पष्ट केलं. भाजपच्या कोर कमिटीच्या सदस्यत्वातून मला मुक्त करावं अशी मागणी पंकजा मुंडेंनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्याकडे केली आहे. त्या गोपीनाथ गडावर बोलत होत्या. दरम्यान आपण शेवटच्या दिवसापर्यंत भाजपचा प्रत्येक आमदार निवडून यावा यासाठी प्रयत्न करत होतो असंही पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं. भाजपा हा माझ्या बापाचा पक्ष आहे असं वक्तव्य गोपीनाथ गडावर पंकजा मुंडेंनी केलं. यावेळी बंडखोरी करणार नसल्याचं जाहीर करत पक्षविरोधी भूमिका घेण्याच्या चर्चांना त्यांनी पूर्णविराम दिलाय. दरम्यान पंकजा मुंडे पक्ष सोडणार अशी बातमी कुणी लावली याचा शोध घ्यावा असंही पंकजा मुंडे यांनी म्हणत चंद्रकांत पाटलांना त्याबद्दल सूचित केलं आणि पक्षातीलच काही लोकांवर अप्रत्यक्षपणे बोट ठेवलं. गोपीनाथ मुंडे यांनी अनेकांना पक्षात मोठं केलं, पण त्यांनी कधीही पाठीत खंजीर खुपसला नाही अशा शब्दात पंकजा मुंडेंनी भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि स्वपक्षीयांना टोला लगावला.
पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणाची सांगता शायरीतून केली. यावेळी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्यांच्या या शायरीला उपस्थितांनी टाळ्यांनी दाद दिली. गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी काम करणार आहे असं म्हणत पंकजा मुंडे यांनी पुढची दिशा यावेळी स्पष्ट केली. मी पक्ष सोडणार नाही, पक्षाला मला सोडायचं असेल तर ते खुशाल निर्णय घेऊ शकतात, मी राज्यभर दौरा करणार आहे असं पंकजा मुंडेंनी स्पष्ट केलं. दरम्यान पंकजा मुंडे यांनी चिंता नको, माझा भाऊच मुख्यमंत्री आहे असं म्हणत गोपीनाथ गडावरून एक नवी राळ उठून दिली आहे. त्यामुळे नव्या चर्चांना उधाण आलंय. आजच्या भाषणात पंकजा मुंडेंनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्यासह शरद पवार, सुप्रिया सुळे यांचंही कौतुक केलं. दरम्यान गोपीनाथ गडावर चंद्रकांत पाटील यांनी पंकजा मुंडे यांचं कौतुक केलं. पंकजा या लढवय्या आहेत, त्यांनी कायम संघर्ष केलाय, पक्षासाठी काम करण्यासाठी त्या महाराष्ट्रभर फिरल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी म्हटलं. चंद्रकांत पाटील यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या आठवणींना उजाळा दिला. गोपीनाथ मुंडे यांचं माझ्यावर विशेष प्रेम होतं असंही चंद्रकांत दादा पाटील म्हणाले. गोपीनाथ मुंडे कायम माझ्या पाठीशी उभे राहिले असंही त्यांनी आवर्जून सांगितलं. शब्द जपून वापरा असं नका की तुम्हाला नंतर अपराधी वाटेल असं विधान भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलं. ते गोपीनाथ गडावर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. चुका माणसांच्या झाल्या, त्यात पक्षाची चूक काय असं म्हणत पाटलांनी पंकजा मुंडे आणि एकनाथ खडसे यांच्यासह नाराज नेत्यांना गोंजारण्याचा प्रयत्न केला. पंकजा यांचा पराभव घडला नाही तर घडवण्यात आला असा गौप्यस्फोट भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंनी केलाय. ते गोपीनाथ गडावर आयोजित कार्यक्रमात बोलत होते. यावेळी त्यांनी चौफेर टीका केली. कितीही छळलं तरी तुमच्या सोबत राहणार असं जेव्हा जानकर म्हणतात याचा अर्थ कुणीतरी छळतंय असं विधान एकनाथ खडसेंनी केलं. महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही 14च्या पलीकडे जात नव्हतो. हा शेटजी भटजींचा पक्ष म्हणून हिणवलं जायचं, त्या पक्षाला बहुजनांचं बनवण्याचं काम मुंडे साहेबांनी केलं असल्याचं भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसेंनी केलं. पंकजा मुंडे या पक्ष बदलणार नाहीत, पण माझा भरवसा धरू नका, आणखी किती दिवस सहन करणार असं म्हणत भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी पक्षाला इशारा दिलाय. आपली पुढची दिशा खडसेंनी यावेळी स्पष्ट केली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांच्या नाराजीवर प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी गोपीनाथ गडावर भाष्य केलंय. एकनाथ खडसे यांची व्यथा मी समजू शकतो, तुमच्या तक्रारींची पक्ष नक्की दखल घेईल अशा शब्दात पाटील यांनी खडसेंना आश्वस्त केलंय. ज्यांना मोठं केलं तेच असे वागले तर आपण अपेक्षा काय करणार? मुंडेंनी सांगितलं म्हणून देवेंद्र यांना पक्षाचा अध्यक्ष केलं होतं अशी खंत एकनाथ खडसेंनी बोलून दाखवली.
दरम्यान यावेळी एकनाथ खडसेंनी गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकाचं काय झालं असा सवाल या कार्यक्रमात उपस्थित केला. प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी पंकजा मुंडे यांच्या सक्षमतेबद्दल प्रशंसा केली. पंकजाताई निराश झाल्या नाहीत, खचल्या नाहीत, सक्षमपणे पराभवाला सामोरे गेल्या, कुटुंबाला सावरत समाजाला नेतृत्व दिलं असं चंद्रकांत पाटील म्हणाले. कुटुंबातील वाद बोलून सोडवायचे असतात असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी गोपीनाथ गडावर सांगितलं. एकनाथ खडसेंनी चौफेर फटकेबाजी केल्यानंतर पाटील यांनी आपल्या शैलीत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. भाजपचे माजी आमदार अनिल गोटे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत अनिल गोटे यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. गेल्या 26 वर्षाच्या संघर्षानंतर 3 महिन्यांपूर्वी शरद पवार यांच्याशी त्यांची मैत्री झाली आणि अखेर आज त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कार्ला इथल्या एकविरा देवीचं दर्शन घेतलं. त्यानंतर ते छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ किल्ले शिवनेरीवर देखील दर्शनासाठी गेले. एकविरा देवी हे ठाकरे कुटुंबियांचं कुलदैवत आहे. दौंड नगरपालिकेच्या मुख्य सभागृहात महापुरुषांचे फोटो लावताना नियमावलीचं पालन करण्यात आलं नसल्याचं समोर आलंय. महापुरुषांचे फोटो रांगेमध्येच राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा फोटो लावण्यात आला. या सभागृहात कामकाज चालत आहे आणि सरकारी कार्यालयात महापुरुषांचे फोटो कसे लावावेत या संदर्भात नियमावली असते, पण या नियमावलीचं पालन होत नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे महापुरुषांच्या योगदानाबद्दल सदस्यांना खरंच काही माहिती आहे का असा सवाल उपस्थित होतोय. कॅब अर्थात नागरिकत्व सुधारणा कायद्यावरून एका भाजप आमदाराच्या मुलानंच मोदी सरकारला घरचा आहेर दिलाय. पुण्याच्या भाजप आमदार मुक्ता टिळक यांचा मुलगा कुणाल टिळक यानं हे ट्विट केलंय. राज्य जळताय, नागरिक यात होरपळतायत, यावर विचार करण्याची वेळ आली आहे. तज्ज्ञ काय म्हणतायत हे बाजूला ठेवून विचार करण्याची गरज आहे. परिस्थितीवर विचार करत आता नियंत्रण मिळवण्याची गरज असल्याचं ट्विट त्यांनी केलंय. नागरिकत्व सुधारणा विधेयक मंजूर झाल्यानंतर काही ठिकाणी त्याचे तीव्र पडसाद उमटले. युवक काँग्रेसच्या वतीनं अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर विधेयकाच्या प्रती जाळण्यात आल्या. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाधिकाऱ्यांना युवक काँग्रेस आणि मुस्लिम समुदायातील तरुणांनी निवेदन दिलं. मालेगाव महानगरपालिकेची निवडणूक आज पार पडली. यावेळी काँग्रेसच्या ताहेरा शेख यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडली, तर शिवसेनेचे निलेश आहेर यांच्या गळ्यात उपमहापौर पदाची माळ पडली. निवडणुकीत विजय मिळताच काँग्रेस, शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे जल्लोष केला. मालेगावचा चेहरा मोहरा बदलून जनतेच्या समस्या सोडवण्यास आपण प्राधान्य देणार असल्याचं नवनिर्वाचित महापौर उपमहापौरांनी स्पष्ट केलं.
लोकसभेपाठोपाठ राज्यसभेत सुद्धा नागरिकत्व सुधारणा विधेयक मंजूर झाल्यानंतर हिंगोलीतील गांधी चौकात भाजप कार्यकर्त्यांनी एक जल्लोष केला. भाजप आमदार तानाजी मुटकुळे यांच्या नेतृत्वात शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी आनंद साजरा केला. फटाके फोडून कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. देशातील राजकारणातले ज्येष्ठ नेते शरद पवार 80व्या वर्षात पदार्पण करतात. इतरांसाठी ते त्यांचं वय असलं तरी पवारांसाठी तो केवळ आकडा आहे, कारण या वयात सुद्धा त्यांचा प्रचंड उत्साह, कठोर मेहनत कुठल्याही तरुणाला लाजवेल अशीच आहे. देशभरातून आज शरद पवार यांच्यावर शुभेच्छांचा अक्षरशः वर्षाव होतोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा वाढदिवस YB Chavan centre इथं साजरा करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या गजरात शरद पवार यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. कार्यकर्त्यांनी जल्लोषात पवारांचा वाढदिवस यावेळी साजरा केला. एक वेगळाच उत्साह यावेळी पाहायला मिळाला. वर्षभर रसिक ज्या महोत्सवाची वाट पाहत असतात अशा सवाई गंधर्व महोत्सवाला बुधवारपासून सुरुवात झाली आहे. 67व्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची सुरुवात संदीप भट्टाचार्य यांच्या गायनानं झाली. यावेळी रसिकांनी मंत्रमुग्ध झाले आणि त्यांना सुरांची ही मैफल ऐकायला मिळाली. यानंतर बघूयात इतर काही महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. सहकारी संघाकडून पिशवीमार्फत वितरित केलं जाणारं जे दूध आहे ते प्रति लिटर 2 रुपयांनी महागण्याची शक्यता आहे. राज्याच्या कल्याणकारी दूध संघाची येत्या शनिवारी बैठक होते. या बैठकीत दूध दरवाढीची घोषणा होऊ शकते. राज्य कल्याणकारी दूध संघाचे अध्यक्ष बाळासाहेब म्हस्के यांनी तशी माहिती दिली आहे. दरवाढ टाळायची असेल तर सरकारनं आम्हाला लिटर मागे 5 रुपयांचं अनुदान द्यावं अशी मागणी देखील केली आहे. धुळे शहरासह जिल्ह्यातल्या अनेक भागात अवकाळी पावसानं हजेरी लावली. सकाळपासून वातावरणातील उकाड्यामुळे नागरिक त्रस्त होते. दिवसभर ढगाळ वातावरण होतं. दुपारी 2 नंतर अचानक धुळे जिल्ह्यातल्या अनेक भागात मेघगर्जनेसह पाऊस झाला. काही ठिकाणी वेचणीला आलेला कापूस पावसामुळे भिजलाय. तब्बल अर्ध्या तासाहून अधिक काळ पाऊस सुरू होता. नांदेड जिल्ह्यातल्या सुमारे 2 लाख शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेतला शेवटच्या तिमाहीतला 2000चा निधी मिळाला नाहीये. PM किसान पोर्टल आणि आधार कार्ड यांच्या नावात तफावत असल्यानं हा घोळ झालाय. मात्र शेतकऱ्यांनी संबंधित विभागाकडून भेटून किंवा वेबसाईटवर जाऊन स्वतःच्या नावात दुरुस्ती करण्याचा सल्ला जिल्हा प्रशासनानं दिलाय. त्यामुळे शेतकरी संतापले. स्वातंत्र्यपूर्व काळात परदेशी मालाच्या ट्रकखाली हुतात्मा झालेल्या बाबू गेनू सईद यांची आज पुण्यतिथी. या निमित्तानं मुंबईतून प्राणज्योत घेऊन निघालेली मंडळी बाबू गेनूंच्या जन्मगावी आंबेगावात पोहोचले. यावेळी शाळकरी मुलांसाठी मॅरेथॉन स्पर्धेसह अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या 80व्या वाढदिवसाच्या निमित्तानं पिंपरी चिंचवडमध्ये चक्क 80 पैसे किलो दरानं कांदा विकण्यात आला. महागाईकडे लक्ष वेधण्यासाठी आकुर्डी परिसरातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते श्रीमंत जगताप यांनी हा उपक्रम राबवला, ज्याला नागरिकांनी स्वाभाविकपणे भरभरून प्रतिसाद दिला. यावेळी लोकांनी कांद्याचे दर आटोक्यात आणण्याची मागणी केली. सांगलीत शेतकरी संघटनेचा राज्यस्तरीय शेतकरी मेळावा पार पडला. ऊस दर आणि शेतमालाच्या विविध मागण्यांसाठी बैलगाडी रॅली काढण्यात आली. शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघाला. 12 डिसेंबर हा शहीद बाबू गेनू आणि शेतकरी संघटनेचे संस्थापक शरद जोशींच्या जयंतीच्या निमित्तानं या मेळाव्याचं सांगलीत आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरच्या शासकीय रुग्णालयामध्ये टीबी वॉर्ड परिसरातील चर्मरोग विभागाचा स्लॅब कोसळल्यानं दुर्घटना घडली. उपचारासाठी दाखल झालेल्या देवराम बागवे यांचा या दुर्घटनेत मृत्यू झालाय, तर 2 महिला यात जखमी झाल्या. महाराष्ट्र पोलीस दलाची शान आणि माओवाद्यांचा कर्दनकाळ अशी ओळख असलेल्या C60 या विशेष पथकाचा झेंडा चक्क नेपाळच्या आकाशात फडकलाय आणि ही कामगिरी केली आहे C60 commando पथकाचे जवान किशोर खोब्रागडे यांनी. पोलीस दलात बाईक रायडर म्हणून प्रसिद्ध असलेले गडचिरोली पोलीस दलातील किशोर खोब्रागडे यांनी 12 दिवसात 3500 किलोमीटरचा खडतर प्रवास बुलेटनं पूर्ण केला आणि नो ड्रग्ज नो वॉर हे ब्रीद घेऊन वेगळा संदेश दिला. अन्न आणि औषध विभागानं कारवाईत जप्त केलेला गुटखा त्याच्या शासकीय गोडाऊनमधून चोरीला गेल्याची शासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेमुळे अन्न आणि औषध प्रशासन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर संशयाची सुई असल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. वाशिम जिल्ह्यातील ब्रह्मा गावात गेल्या 200 वर्षांपासून जगदंबा देवीची यात्रा भरते. या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे इथे यात्रेला नवस फेडले जातात. हजारो भक्त या ठिकाणी नवस फेडण्यासाठी येतात. यात्रेत महिलांची नवस फेडण्याची अंगावर काटा आणणारी प्रथा असून या महिला त्यासाठी जळत्या आगीच्या निखाऱ्यावर चालतात. या नवस फेडण्याच्या प्रथेला लहाड असं म्हटलं जातं. मंगरुळपीर तालुक्यातील तराळा इथल्या श्री संत भाईजी महाराज यांच्या यात्रेला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. यात्रा महोत्सवाचं विशेष म्हणजे श्रीराम आणि भरत या बंधू भेटीच्या उत्सवाचं आयोजन या महोत्सवात करण्यात येतं. यात्रा महोत्सवाचं हे 144वां वर्ष असून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. चंद्रपूर जिल्ह्यातील 4.5 लाख हेक्टर शेतीपैकी अत्यल्प शेतजमीनमध्ये फळलागवड होत असते. अधिक पावसाचा भाग असल्यानं जिल्ह्यातील शेतकरी नगदी पिकाकडे वळताना दिसत आहेत. मात्र तरीही पांढरपौनी इथल्या देवीदास पडोळे या शेतकऱ्यांना फळ लागवडीतून लक्षाधीश होण्याकडे वाटचाल केली आहे. यासाठी त्यांनी घेतलेल्या मधुर पेरू फळाच्या लागवडीचा त्यांना फायदा झाला आहे.
रणजी सामन्यात मुंबईनं चमकदार कामगिरी करत पहिला विजय नोंदवलाय. बडोद्यावर 309 धावांनी मात करत मुंबईनं या हंगामातला पहिला विजय नोंदवलाय. मुंबईनं दिलेलं 534 धावांचं आव्हान बडोद्याला गाठता आलं नाही. या सामन्यात मुंबईकडून शम्स मुलानीनं अष्टपैलू कामगिरी केली. याच सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा News18 Lokmat.